नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. तालुकास्तरीय कबड्डी क्रीडा स्पर्धेचे थाटात उद्घाटन. महाराष्ट्र शासन शिक्षण व क्रीडा विभाग, जिल्हा क्रीडा कार्यालय व तालुका क्रीडा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तीन दिवसीय तेल्हारा तालुकास्तरीय कबड्डी क्रीडा स्पर्धेचे भव्य उद्घाटन सहदेवराव भोपळे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, हिवरखेड येथे उत्साहात पार पडले. या स्पर्धेचे उद्घाटन महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिल कुमार भोपळे यांच्या हस्ते झाले. यावेळी तालुका क्रीडा संयोजक शांतिकुमार सावरकर, संस्थेचे संचालक कौस्तुभ भोपळे, तालुका क्रीडा संघाचे अध्यक्ष प्रदीप राऊत, पत्रकार संदीप इंगळे, नंदकिशोर नागपुरे, रवींद्र तायडे, क्रीडा शिक्षक श्रीकृष्ण बच्चे, नितीन मंगळे, प्राध्यापक मिसाळ, प्रिया उजवणे, प्रशांत खिरोडकार, स्पर्धेचे पंच कृष्णा देशमुख, सतीश आमटे आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनीय मनोगतात संस्थाध्यक्ष अनिलकुमार भोपळे यांनी खेळाडूंनी प्रामाणिकपणे आणि खेळाडू वृत्तीने स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन केलं. प्राचार्य संतोषकुमार राऊत यांनी प्रास्ताविकातून संस्थेचे कार्यवाह श्यामशील भोपळे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील शिक्षकांच्या एकसंघ प्रयत्नातून स्पर्धेचे यशस्वी आयोजन होत असल्याचे नमूद केले. क्रीडा संयोजक शांतिकुमार सावरकर यांनीही खेळाडूंना मार्गदर्शन केलं. क्रीडा प्रशिक्षक अक्षय मोरखडे यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सोहळ्याचे संचालन प्राध्यापक मयूर लहानी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन गणेश खानजोडे यांनी केलं. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी सहपर्यवेक्षक रणजित राठोड, जगदीश पवार, प्राध्यापक निलेश गिरे, प्राध्यापक शंकर दुनगव, प्राध्यापक गणेश भोपळे, निलेश कासोटे, सुनील वाकोडे यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी वृंद व स्वयंसेवक संघांनी परिश्रम घेतलं. Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.